नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे माझ्या एका ब्लॉगमध्ये. आणि आज मी पुन्हा एकदा मोठा ब्लॉग बनवत आहे, कारण घरी बसून मी काय बनवू ॲक्च्युली, नुसतं जेवण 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 असंच चाललं आहे. पण आता सध्या मी थोडं हेल्दी डाएटकडे वळलेली आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला हेल्दी हेल्दी रेसिपीज मी टाकत जाईन जेव्हा केव्हा मी बनवेन तेव्हा. सो आज मी पहिल्यांदाच प्रयत्न करते आहे हेल्दी डोसा बनवायचा, जो आहे फुल्ली फायबर्ड आणि प्रोटीन अँड कार्ब्स, म्हणजे सगळ्या गोष्टींचं मिक्सचर आहे. आणि आपण थोडंसं अजून फायबर ॲड करू. माझ्याकडे गाजर नाही आहे, सो that's fine. मी कांदा आणि फक्त कोथिंबीर वगैरे गार्निश करेन. पण मी टाकलं आहे रवा, ओट्स, साधे ओट्स, क्विकर्सचे साधे ओट्स घ्यायचे, मसाला ओट्स नाही घ्यायचे. ओट्स आणि थोडंसं तांदळाचं पीठ हे टाकून मी मस्त असं मिक्सचर केलेलं आहे. हे बघा, असं पाणी घातलं आहे आणि घट्ट केलं आहे. हे मी भिजवून देणार आहे छान असं. हे भिजल्यानंतर मस्त फ्लफी झाल्यानंतर एक अर्धा तासानंतर मग आपण त्याचं डोसे काढायचे आहे. तर सध्या मी अजून त्यात थोडंसं पाणी टाकते. बसतंय, त्याच्यामुळे जेवढं बसतंय तेवढं मी बसवायचा प्रयत्न करते. आणि हे जे दिसतंय तुम्हाला मोठं मोठ्यामध्ये, that is oats. So हा माझा पहिला प्रयत्न आहे. सो तुम्हालाही कळेल बनवल्यानंतर की बनलंय की नाही परफेक्टली. स्टे ट्यून आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा Madhuri Patil व्लॉग्सला. आणि मी दुसराही चॅनल काढलेला आहे मंडळी, ज्याच्यावरती मी फक्त कॉमेडी व्हिडिओज टाकते, जे मी इंस्टाग्रामला सुद्धा टाकते. सो इंस्टाग्रामला सुद्धा मला फॉलो करा. तर यामध्ये मस्त असं थोडीशी कोथिंबीर आणि कांदा घातले. अजून पण बॅटर थोडंसं थिक आहे, पण मला थिकच काढायचे आहे डोसे. Let's try. धगधग धगधग होते, कसे होत आहेत काही सुचत नाहीये काय बोलू. मला असं वाटतं अजून एक 10 मिनटं मी त्यांना टाईम देते, अजून थोडं 10 मिनटं भिजण्यासाठी, आणि then आपण सुरुवात करू डोसे काढायला. कारण मला खूप इच्छा झाली होती डोसे खायचे आणि बॅटर भिजवलेलं नव्हतं आणि बाहेरून आणलेल्या बॅटरचे आता माझा तवा खराब झाला आहे, त्याच्यामुळे प्रोबॅबली त्याच्यावर चांगले होत नाही आहेत. आणि I thought की नुसते तांदळाचे खाण्यापेक्षा let's add some protein and fibers and carbs. Carbs तर असतातच, पण फायबर आणि प्रोटीन थोडंसं ॲड करावं असं माझं झालं. तुम्ही नुसत्या डोस्यांवरती छान असे व्हेजिटेबल्स, डोस्याच्या पिठामध्ये छान असे व्हेजिटेबल्स टाकून पण फायबर ॲड करू शकता, छान असे विटामिन्स आणि फायबर्स. पण मला रवा खायचा होता, which is high in protein. So let's see. आणि मला रवा डोसाही तसा खूप आवडतो, पण बाहेरच्या रव्या डोसांना फार बटर आणि तेल असतं. सो घरात ट्राय करून बघूया. आणि हे आहे तेल.
तुटलं. मला वाटतं लवकर पलटलंय मी. हु, हु, हु. असा काहीसा दिसतोय डोसा आणि हा डोसाचा पहिला ट्रायल होणार आहे अनिकेतवर ॲज युजल. हा डोसा चांगला येणार आहे. ये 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 ये. आता खाऊन बघतोय दोघं पण. अनिकेत पण फर्स्ट ट्राय करूया. हा हाय प्रोटीन बनवला आहे.
बघूया.
खा, मी भरवत नाही तुला. वाट बघतोय. मस्त मस्त झालंय.
आता ते वेगळं झालंय.
येस, वेगळं पण टेस्ट चांगलं आहे ना. वेगळं झालं असं बद्दल जसं काय मग मला आवडलं. वाव, नुसता पण एवढा भारी लागतोय.
High protein diet.
नुसता पण बघ ह्याच्यामध्ये खालतून मारतो. मी याच्यामध्ये तूपच लावलेलं आहे. थोडंसं तूप जास्त लावायला लागलं because oats आहे त्याच्यामध्ये, सगळं सोक करत आहे. सो मस्त
आणि माझं जोपर्यंत बोलते माझं संपलेलं आहे.
ते नेहमीच आहे. नेहमीच हा असं ताटामध्ये वाढलं की पहिले संपवतो.
मस्त झालं झालं.
मस्त आहे ना?
काय काय टाकलंय?
ओट्स, रवा आणि तांदळाचं पीठ आणि जिरं आणि कांदा आणि कोथिंबीर.
तांदळाचं पीठ ही माझी रेसिपी आहे बाय the way. मी माधुरीला सांगितलं असं ट्राय कर.
चला बंद. आता अनिकेत हा खाईल, मी माझ्यासाठी दुसरा बनवते. चला.
Later that same evening.
आणि फायनली आज घरात मच्छी आलेली आहे पुन्हा एकदा, कारण अनिकेतची इच्छा होती मच्छी खायची. फायनली मी मच्छी आणली आहे मस्त. आणि ह्यात कोळंबी आहे, ती पण साफ करून घेऊया. आज मी बनवते आहे कोळंबी बिर्याणी, अनिकेतला खायची आहे. चला तर मग मस्त कोळंबी बिर्याणीला सुरुवात करूया. मस्त मी तांदूळ भिजून ठेवले आहेत, अर्धा तास झाले आणि आज पहिल्यांदाच फर्स्ट अटेम्प्ट आहे. तो चला let's try कसं होत आहे. अंडा आणि कोळंबी मी थोडी थोडी फ्राय करून घेतली आहे, जेणेकरून कोळंबी मे बी वास नाही मारणार, म्हणून कोळंबीला पण थोडंसं फ्राय करून घेतलं आहे. सर्व मसाले टाकल्यानंतर आणि टोमॅटो चांगला शिजल्यानंतर मी त्याच्यामध्ये कोळंबी ॲड केलेली आहे आणि त्यानंतर तर फायनली जेवण बनवून झालेलं आहे. आणि आज जसं सांगितलं तसं मस्त असा प्रॉन्स पुलाव आणि बोंबील फ्राय केलेले आहेत. बोंबील मागच्या वेळेला माझे थोडे जळाले होते, कारण मी त्याच्यामध्ये टाकलेलं होतं ते रेडीमेड जे कोकम सिरप मिळतं, ते जे ॲक्च्युली आपण सरबत बनवण्यासाठी वापरतो. मी घाई गडबडीत तेच टाकलं आणि त्याच्याने अर्धी मच्छी सगळी जळाली. सो त्याच्यासाठी मी आता पुन्हा मच्छी आणलेली आहे आणि आज मी बनवला आहे पुलाव आणि तळलेली मच्छी म्हणजे फ्राय मच्छी. तर ही बघा मस्त अशी फ्राय फिश. आणि अनिकेत पण बसलाय जेवायला. आज अनिकेतच्या फरमाईशवर बनला आहे कोळंबी. सो चला सर्व करूया. आणि तुम्ही पण खाल्लंय का आज? काय काय खाल्ले आहे, कोणती मच्छी खाल्ली आहे, नक्की कमेंट करून सांगा. ओ वाव, कांदा आहे मस्त, काकडी पण आहे. चला आता जेवतो, मी सांगते तुम्हाला कशी झाली आहे बिर्याणी ते. आधी सर्व करून घेते. आडव्या शूटच्या ऐवजी उभा शूट झाला आहे चुकून, पण भात मात्र छान झालेला आहे. टेस्ट करून पण बघितला आहे, इतका छान आणि मस्त. तर मंडळी भेटूया पुढच्या एका व्लॉगमध्ये. Till then bye, take care.